मिरजेत गॅस अड्ड्यावर पोलिसांचा छापा, शिवसेना एकनाथ शिंदे महिला गटाच्या जिल्हा प्रमुखाचा दणका, जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या गॅस रिफिलिंग अड्डे बंद करण्याचा इशारा दिला आहे. मिरज शहरात मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंगचे अड्डे जोमात सुरू आहेत. शहरातील मध्यवस्तीमध्ये हे अड्डे सुरू असून नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. दिंडीवेस येथे बेकायदेशीर गॅस रिपेअरिंग सुरू असताना स्फोट झाल्याची घटना ताजी असताना गॅस रिफिलिंग अड्डे जोमात सुरू आहेत. तहसीलदार, पुरवठा विभाग ही गांधारीच्या भूमिकेत असल्याचे दिसून येत आहे. या अड्ड्यांच्यावर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरी यांनी पोलिसांना येऊन घेऊन धाडी टाकण्यास सुरुवात केली आहे. आज जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरे यांनी संजय गांधीनगर झोपडपट्टी येथील राहुल पाथरुट वय 25 यांच्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर पोलिसांनी घेऊन छापा टाकण्यात आला. या छाप्यामध्ये एक सिलेंडर टाकी आणि एक इलेक्ट्रिक मोटार पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबत मिरज महात्मा गांधी पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू असून नागरिकांच्या जीवाशी खेळ कधी थांबणार हा प्रश्न निर्माण झाला आहे.